मिळालेल्या माहितीनुसार जुलैचा हप्ता सुरू झाला. हो, 1500 रुपये सुरू झाले. खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी, आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. बहिणींनो, तुम्ही सर्वजण वाट बघत होते ना, पैसे आज येतील, उद्या येतील, पैसे कधी येतील? पैसे येणे सुरू. थेट खात्यामध्ये लाडक्या बहिणींच्या पैसे येणे सुरू झाले. हे बघा, जुलैचे 1500 रुपयाची तुम्ही वाट बघत होते, आता हे पैसे तुमच्या खात्यामध्ये पुढील काही दिवसात, म्हणजे आता कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये पैसे पडणार आहेत, कोणत्याही क्षणी. जास्त तुम्हाला आता प्रतीक्षा करायची गरज नाही, थोडी वाट बघा, अचानकपणे डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये पैसे आता येणार आहेत. ओके, तर ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. थोडी वाट बघा, थोडी प्रतीक्षा करा, जुलैचे 1500 रुपये पुढील काही दिवसात आता येणारच आहेत आणि सर्व जिल्ह्यात, सर्व तालुक्यात, सर्व गावात लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत.